श्रावणी सोमवार निमित्त रुई गावी श्री व्यंकटेश देवस्थान येथे भावभक्ती गीतांचा कार्यक्रम संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी गावापासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या रुई या टुमदार गावात 800 वर्षांपूर्वीपासून उभ्या असलेल्या हेमाडपंथी श्री व्यंकटेश मंदिर येथे दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण सोमवार निमित्त प्रथमच कोल्हापूरच्या श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपने गानसेवेचा कार्यक्रम केला. या कार्यक्रमात श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपच्या कलाकारांनी एकापेक्षा एक सरस भावगीते, भक्तिगीते ट्रॅकवर सादर करून उपस्थितांना खेळवून ठेवले. या कार्यक्रमात ओंकार स्वरूपा, ओंकार प्रधान, संथ वाहते कृष्णामाई, निघालो घेऊन दत्ताची पालखी, रूपे सुंदर सावळा गमाये अशा भक्तिगीतांबरोबर शब्दप्रभू गदिमा व स्वरगंधर्व बाबूजींच्या गीतारामायणातील शरयू तीरावरी अयोध्या, सेतू बांधारे अशी गाणी सादर करून वातावरण भक्तिमय केले. कार्यक्रमाचे शेवटी नादातून या नाद निर्मितो या रामजपाच्या कोरस गाण्याने मंदिर परिसर राममय झाला. मंदिराच्या प्रांगणात हा कार्यक्रम एवढा रंगला की मंदिर परिसरात उभ्या असलेल्या विशाल वृक्षावर संध्याकाळी परत आलेल्या पक्ष्यांच्या प्रचंड किलबिलाटाचा देखील उपस्थित श्रोत्यांना विसर पडला. या कार्यक्रमात अभयकुमार नेर्लेकर, प्रकाश पत्की, संजय शास्त्री, संजय शिरोळकर, प्रशांत प्रभावळकर यांनी गीते सादर केली. यावेळी साप्ताहिक लोकहिराचे संपादक गणपती शिंदे सर, गृहशोध कोल्हापूरचे उद्योजक श्री कुलकर्णी, पंचगंगा कारखान्याचे निवृत्त अधिकारी श्री RG Patil, मंदिराचे विश्वस्त श्री सुहास कुलकर्णी, वैद्यकीय क्षेत्रातील श्री मोहन कुलकर्णी, ऋषिकेश पाटील तसेच परिसरातील महिला, प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. मंदिर समितीच्या वतीने श्री सुहास कुलकर्णी यांचे हस्ते शाल व श्रीफळ देऊन कलाकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व निवेदन श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपचे अभयकुमार निर्लेकर यांनी केले. अशा ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्याचं बोलणं सगळं सांगतो.
हां.
ऐकायचं.
बोला बोला.
कार्यक्रमासाठी अचानकच हा कार्यक्रम ठरला आणि कार्यक्रम एवढा सुंदर आणि नैसर्गिक वातावरणात पार पडला. योगायोगाने आम्हाला निसर्गाची साथ चांगली मिळाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे MSCBने लाईट घालवल्यामुळं आपल्या नेमक्याच माणसांना आपल्याला कार्यक्रम ऐकायला मिळाला. महाप्रसादाला फक्त सगळे भरून येतात, पण ह्या कार्यक्रमाला फक्त गर्दीच होती, हा महत्त्वाचा विषय.
अरे वा.
मगाशी म्हणलं ना, भजनाला 8, भोजनाला 60, त्याच्यापैकी प्रकार आहे.
कार्यक्रम खूप सुंदर झाला. याच्यापेक्षाही अजून मोठा कार्यक्रम एक व्हावा अशी आमची इच्छा आहे नवरात्राच्या.
बघूया.
तुम्ही बोलता बोलता मगाशी म्हणलात की कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि हे मंदिराचं एक थोडंसं वैशिष्ट्य तुम्ही सांगितलात. तुम्ही जे आता मगाशी आपल्याला इथं बोललात ना व्यंकटेश, हां, आणि हा कार्यक्रम तुम्हाला ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटलं त्या कार्यक्रमासंदर्भात बोलला?
कार्यक्रम छान झाले. हा, एवढं. हां. कार्यक्रम छान वाटला, सुंदर वाटला, मन प्रसन्न झालं.
आणखीन?
आणखीन आणि असे कार्यक्रम व्हावे अशी हां.
बरं, त्यांनी गाणी सादर ज्यांनी केले ते गाणी कसे वाटले तुम्हाला? म्हणजे याच्यापूर्वी तुम्ही ऐकलेली होती, न ऐकलेली होती, काय?
ऐकलेली होती सोडा, त्याचा काही प्रश्न नाही, परंतु हा कार्यक्रम छान वाटला.
बरं, पण ते हां, ते एकंदरीत त्यांचा कार्यक्रम चांगला.
कार्यक्रम चांगला वाटला.
नेर्लेकर सर, तुम्ही या ठिकाणी आलात का? म्हणजे डायरेक्ट इथं जर पै पाहुण्यांचे जरी तुमचे संबंध जरी असले, पण कार्यक्रम पै पाहुणे तुमचे असूनही पण तुम्हाला असं म्हणजे वाईमार्गे सातारा जसं म्हणलं जातं त्या अशा पद्धतीने तुम्ही या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहिलात.
नाही, झालं काय की आमचा गीत रामायणाचा कार्यक्रमाचा आम्ही करतो कराओकेवर.
जरा बोला तुम्ही.
रामनवमीला एका कोल्हापूरमध्ये एका ठिकाणी कार्यक्रम होता आणि तो कार्यक्रम तिथले मोहन कुलकर्णी सर यांनी तो ऐकला आणि तो ऐकल्यानंतर त्यांनी मला रिक्वेस्ट केली की नेर्लेकर सर, आपण रुईमध्येच कार्यक्रम करायचा आहे.
मोहन कुलकर्णी.
परंतु ही संधी श्रावणामध्ये आली, रामनवमीला घडलेलं श्रावणामध्ये हे, आणि म्हणलं मग सोमवारी कार्यक्रम घेऊया. आणि या पद्धतीनं मग आम्ही आमची टीम आम्ही हे केलं, यांचं सगळ्यांचं सहकार्य पण मिळालं. आणि खरोखरी 800 वर्षापूर्वीचं हे देवस्थान आमच्या कसं नजरेत आलं नाही याचंच आम्हाला आता हे वाटायला लागलं खरोखरी. म्हणजे एवढं, आणि आत गेल्यानंतर बघा प्रसन्न वाटतंय, इतकं मस्त आहे ती मूर्ती. तर बघितल्यानंतर मी सरांच्याकडनं ते मागून घेतलेलं आहे पॅम्पलेट, आणि त्यांनी पाठवून दिल्यानंतर सुद्धा वाचले, 3-3 वेळा वाचले मी ते, त्याचा इतिहास वाचला.
वा.
खरोखरी छान हे आहे. आणि ह्या संधी इथं ह्या आम्हाला ह्या लोकांनी दिली, आम्हालाच धन्य वाटायला लागले, आम्ही काहीतरी करू शकलो. आता ह्यांना कितपत हे झालं हे त्यांनाच माहिती.
छान झाला काय मस्त कार्यक्रम मस्तच झालाय.
नाही, सर्वांच्या भावना जसं पाटील सरांनी म्हणले की भजनाला साथ आणि भोजनाला साठ अशा पद्धतीनं जे एक व्याख्या आपल्याला रूढ झालेली आहे. पण भजनाला जी होते ते गर्दीपेक्षा दर्दी जास्त होते. प्रभावी सर, तुम्हाला ह्यांच्या सोबत आल्यानंतर तुम्हाला मंदिरात आल्यानंतर काय वाटलं जरा सांगा.
नाही, खूप छान वाटलं. <clears throat> जी ठराविक जी लोकं होती त्यांच्याकडे बघून गाणं म्हणताना म्हणजे त्यांना ते खूप आवडलं असं आम्हाला जाणवत होतं. प्रत्येकाची मान डुलत होती, त्यामुळे आम्हाला उत्साह वाटत होता.
हां, छान छान छान, मस्त. आणि आणखीन एकदा आपण सगळ्यांनी सर्व मी लोकहिरा न्यूजच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतोय. आणखीन एकदा ह्या मंदिरची पूर्ण जी माहिती आहे ती माहिती घेण्यासाठी पुन्हा एकदा मी नेर्लेकर सर आणि आपल्या टीमबरोबर आपण एकदा येऊया आणि ते पूर्ण मंदिर जे 800 वर्षापूर्वीचं जे मंदिर आहे आणि त्यांच्याकडं जे कागदोपत्री जर बघितलं तर ते मोडी अक्षरामध्ये आहेत, छत्रपती संभाजीराजांच्या म्हणजे त्यांच्या राजकालातील आणि मोगलाईच्या काळातील काही मोडी अक्षराचे त्यामध्ये कागदपत्र आहेत. त्या कागदपत्रांचाही आपण अभ्यास करूया. आणि अजूनही म्हणजे मला वाटतं ती जवळजवळ पट्टी ती जवळजवळ 3 मीटरची पट्टी आहे आणि ते एकसारखी मोडी अक्षरे दिसत आहेत. पण त्या मोडी अक्षरे जर आपल्याला जरी वाचता येत नसलं, पण त्याचं ट्रान्सलेट करणारी व्यक्ती जर आपल्या इथं जवळ आसपास जर असेल तर नक्कीच त्या मंदिराचा इतिहास आपल्याला म्हणजे भक्तांच्या समोर मांडता येईल, गावकऱ्यांच्या समोर मांडता येईल, देवस्थान कमिटीसमोर मांडता येईल. अशा पद्धतीनं आपण करूया. आणि मंदिराचा म्हणजे ज्या पद्धतीनं म्हणजे डेव्हलप कसं करता येईल, मंदिर कशा पद्धतीनं आपल्याला पुढं त्याचा विचार पुढं नेता येईल, हे आपण सगळेच लोकहिरा माध्यमातून आणि तुमचं ब्रह्मचैतन्याच्या ग्रुपच्या माध्यमातून आपण नक्की करूयात असं मला वाटतंय. आणि सर्वांनाच मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.